Akkalkot रोडवरील कुंभारी येथे एस टी बस तीन ते चार वाहनांना ठोकल्याने एस टी बसमधील चौदा ते पंधरा प्रवासी जखमी झाल्याची माहिती मिळते. ही घटना रविवारी रात्री साडेनऊच्या सुमारास कुंभारी टोल नाका येथे घडली आहे. कुंभारी टोल नाका येथे काही वाहने थांबली होती. त्यावेळी एस टी बस ही सोलापूरहून अक्कलकोटकडे निघाली होती. टोल नाका येथे आल्यानंतर एस टी बस तेथे उभे असलेल्या कंटेनरवर आदळली. कंटेनर पुढे असलेल्या चारशे सात टेम्पोला धडकली. त्यानंतर तो टेम्पो पुढे असलेल्या बल्करवर आदळला. अचानक घडलेल्या अपघातामध्ये एस टी बसमधील पंधरा प्रवासी जखमी झाली आहे. त्यामध्ये अनेकांच्या डोक्याला, चेहऱ्याला दुखापत झाली आहे. याची माहिती मिळाल्यानंतर वळसंग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमी झालेल्या प्रवाशांना कुंभारी अश्विनी रुग्णालयात दाखल केले असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगले यांनी सांगितले.